महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दिवड ग्रामपंचायतीची आदर्श महिला स्नेही व बालिका स्नेही ग्रामपंचायत म्हणून निवड करण्यात आली आहे. दिवड ग्रामपंचायतीच्या मार्फत 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिला सभा व महिला स्नेही आदर्श ग्रामपंचायत विषयी प्रशिक्षण कार्यक्रम दिवड येथे संपन्न झाला. यावेळी राजमाता जिजाऊ, पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्याबाई होळकर व सर्वांच्या अंगणात असणारी, सर्वांना ऊर्जा शक्ती देणारी व शुद्ध ऑक्सिजन पुरवठा करणारी तुलसी माता यांचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात झाली. तसेच बेटी बचाव बेटी पढाव ही प्रतिज्ञा देण्यात आली. सर्व उपस्थित मान्यवर महिला, गावातील विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या महिला स्नेही व बालिका स्नेही तसेच जिल्हास्तरीय निवड झालेल्या माननीय वेंदे मॅडम यांचा सत्कार घेण्यात आला. वेंदे मॅडम यांनी सध्याच्या परिस्थितीत चालू असणाऱ्या मुलींच्या विविध अडचणी, मुलींचे शिक्षण, सर्व महिला व मुलींचं आरोग्य, हुंडाबळी, बालविवाह बंदी इत्यादी विषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. यानंतर मुलगी ही आपल्या आईवडिलांच्या वयस्कर वयामध्ये त्यांचा आधार बनू शकते, शिकून मोठी होऊन आईवडिलांचं नाव मोठं करू शकते, याविषयीचा व्हिडिओ सर्व महिलांना दाखवण्यात आला. महिलांच्या मनोरंजनासाठी विविध प्रकारचे खेळ आयोजित केले होते. यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. तसेच जिल्हा परिषद शाळा दिवड व अंगणवाडीमधील मुलामुलींनी विविध गाण्यांवरती आपली नृत्यकला सादर केली. त्यानंतर खेळांमध्ये विजयी महिलांसाठी विविध प्रकारचे बक्षीस वाटप केले. दिवड गावातील सर्व क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा दिवड ग्रामपंचायतीच्या मार्फत प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. शेवटी सर्व महिलांना अल्पभोजन देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. तसेच जागतिक महिला दिन दिवड गावात उत्साहात साजरा झाला.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.